नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे वडकी येथे पाटीलबाबा उत्सवनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल होणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur पाळण्यासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, कराडलासुद्धा मैदान आहे, परंतु या मैदानात देखील मोहिल शेट यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. मित्रांनो, त्या चिठ्ठ्यांमध्ये नक्कीच आपला bakasur पालताना दिसू शकतो. पहिली चिठ्ठी आहे मित्रांनो या आजच्या वडकी मैदानात गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 1वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4वरती. तर मित्रांनो, या दोन गटापैकी एका गटात आपला bakasur पालताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, bakasurचा पायरा कोण? तर मित्रांनो, bakasurचा पायरा सध्या मामा नियोजन करतात, डायरेक्ट मैदानातच समजतो, त्याच्यामुळे मैदानातच कळेल bakasurचा नक्की पायरा कोण आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.